नमस्कार, मी आबा शिंदे. आपण बघत आहात माझ्यासोबत JNC city news. कॅमेऱ्यावर आहे सुमेध जिरवणकर आणि क्रिएटिव्ह हेड मयूर सांगोळे. असं म्हणतात की अंजाम की परवाह मत कर, आगाज तो करके देख, भीगे हुए परों से परवाज तो करके देख. अशाच याची अनुभूती नुकतीच ऐरोली इथे आली. 12 तारखेला कल्पना कुलकर्णी आणि त्यांच्या सहकारी आर्याताई, त्याचप्रमाणे दुसऱ्या कल्पनाताई आणि इतर सगळ्या महिला भगिनी यांनी गरुड झेप या नावानं त्या ठिकाणी उद्योजक महिलांचं प्रदर्शन ऐरोलीला भरवलं होतं. या प्रदर्शनामध्ये वेगवेगळ्या प्रकारची स्टॉल्स तिथे बघायला मिळाली, उत्पादनं वेगवेगळी बघायला मिळाली आणि ऐरोलीसारख्या ठिकाणी देभेगाव या ग्रामीण भागातली जी महिला कल्पना कुलकर्णी, की जे देभेगाव लवकर गुगलवरही सापडणार नाही अशा ठिकाणून आलेली महिला नवी मुंबईमध्ये जाऊन त्या ठिकाणी एवढ्या महिला उद्योजक जमा करते, जमवते आणि एवढं छान छान प्रदर्शन तिथे भरवते खरं म्हणजे. आणि या प्रदर्शनाला जे नाव दिलेलं होतं गरुड झेप, हे गरुड झेप नाव खरोखर कल्पना कुलकर्णी आणि त्यांच्या सगळ्या सहकारी महिला भगिनी ते सार्थकी लावलं आणि या ठिकाणी आलेल्या महिलांनी देखील तेवढंच समाधान व्यक्त केलेलं आहे. जाणून घेऊयात काय बोलतायत या प्रदर्शनातल्या सगळ्या महिला. मित्रो, मी आपल्याला सांगितलं होतं की महिलांची गरुड झेप ऐरोलीमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. 12 तारीख आज उजाडलेली आहे आणि या ठिकाणी महिला उद्योजकांचा खूप मोठं प्रदर्शन या ठिकाणी भरतंय आणि आपण चला तर करूया सफर या प्रदर्शनाची, घेऊयात या महिला भगिनीसोबत गरुड झेप. तर दर्शको, आपण आलेलो आहोत या विशाल प्रांगणामध्ये. या ठिकाणी महाराष्ट्रभरातून अनेक महिला भगिनी त्यांचे उत्पादनं घेऊन या ठिकाणी त्यांनी स्टॉल लावलेला आहे. कल्पनाताई कुलकर्णी या खरं म्हणजे जसं नाव त्यांचं कल्पना आहे तसंच त्यांची कल्पकता देखील तेवढीच आहे आणि त्यांच्याच संकल्पनेतून हे या ठिकाणी गरुड झेप या सगळ्या महिला घेत आहेत. या सर्व भगिनींशी आपण बातचीत करणार आहोत.
मी रेणुका कुलकर्णी आणि मी पुण्याहून आले.
पुण्याहून आली. बरं, का कसला बिझनेस आहे आपला?
माझं फॅशन बुटीक आहे.
फॅशन बुटीक आहे. Very good.
Yes, तर आमच्याकडे फॅब्रिक्स असतात, डिझायनिंग, स्टिचिंग आणि एम्ब्रॉयडरी आम्ही सगळं इन हाऊस करतो. हे असं एम्ब्रॉयडरी केलेले ड्रेसेस आहेत. मेन्स वेअर पण करतो, मेन्स शर्ट्स पण आहेत
आपण शांती पाटाने या समारंभाची
ओके.
आणि वुमेन वेअर पण आहे.
सुरुवात केलेली आहे. आपल्या आपण
फॅब्रिक
पाउचेस आहेत, हँड पेंटेड आहेत आणि मॅग्नेट्स आहेत हँड पेंटेड.
सगळ्यांनी आहे
नंतर ह्या टोट बॅग्स आहेत, म्हणजे ज्या आपण खांद्याला अडकवायला बॅग नेतो, कॉलेजची मुलं हल्ली खूप आवडीने वापरतात.
आणि सगळे येऊन बसल्यावर लक्षात येईल याच्यात किती बनतायत.
हे सगळं हँड पेंटेड आहे,
हे तुमचं
परंतु आमचं
ही स्वतः पेंटेड आहे.
की
नाही,
हा, किचन्स आहेत, काना इयरिंग्स आहेत.
स्टँड खूपच छान आहे.
बोल रही थी कि मेरे जो भी फैब्रिक्स हैं वो बंगाल बेस्ड फैब्रिक्स ही हैं. बंगाल का हैंडलूम, बंगाल का तांत और शांति निकेतन के भी जो हैंडलूम प्रोडक्ट्स हैं वो भी मैं रखती हूँ और उससे मैं पैच वर्क करती हूँ, मतलब मिक्स एंड मैच.
ओके.
जैसे ये वाला है, इसमें दो साड़ी है, एक अंदर में तांत है, ये बंगाल का तांत है एंड ऊपर में ये हैंडलूम है. उसके साथ मैंने फिर तीसरा फैब्रिक यूज किया है फॉर the patch work.
नमस्कार, माझं नाव नीता नरेंद्र बोबडे, खामगावहून आली, शेगाव जवळचे खामगाव आहे.
खामगावरून आलात, गजानन महाराजांच्या सावलीतून.
हा, सावली त्यांची, खरोखर त्यांची कृपा आहे.
बर,
हे वैजयंती मोती आहेत जे कृष्ण घालायचा 5000 वर्षापूर्वी.
ओके.
हा, त्या निसर्ग शेतात, शेतात.
मग ही तुम्हाला कुठे सापडली? शेतामध्ये तुमच्या सापडली मोती.
हो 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 हो.
ओके.
आणि त्याला छिद्र आहे आणि ते परमनंट असेच राहतात, कधीच खराब होत नाही.
हा,
हे सगळे नॅचरल आहे आणि हाताने बनवले आहे.
खराब होत.
आणि मुख्य म्हणजे याचा व्यवसाय सुरू झालेला आहे आणि मी रोजगार देते महिलांना, त्यांना हा रोजगार देते.
ओके. महिलांना रोजगार उपलब्ध करून.
हा, आणि शेतकऱ्याला पैसे मिळतात त्यातून, त्याच्याकडून विकत घेतलं.
Very good.
माझं नाव शुभांगी बिकले. आमचा NGO आहे शारदाई फाउंडेशनच्या नावाने.
Shardai foundation. Okay
हा, तर आम्ही महिला सक्षमीकरणचं काम करतो आणि लहान मुलांना, म्हणजे गरीब अनाथ मुलं आहेत त्यांच्यासाठी बुक्स, कपडे वगैरे डोनेट करायचं काम करतो. तर आता सध्या आम्ही लेडीजसाठी ह्या लेडीजने पर्स बनवलेले आहेत आमच्या पूर्ण.
okay
म्हणजे ह्या ज्या पर्स आहेत त्या पूर्ण लेडीजने बनवलेल्या आहेत. हे ह्याच्यावरती जे हे हँडवर्क दिसतं ना, ते पूर्ण लेडीजने केलेलं आहे, हाताने बनवलेलं आहे आणि पूर्ण स्टिचिंग पण त्यांनीच केलेलं आहे.
ओके.
प्लस आता ते मसाले आहेत ते पण लेडीजने बनवलेले आहेत. आणि अजून बरीच अशी कामं आहेत की जी कटिंगची वगैरे कामं असतात, ड्रायफ्रुट्स कटिंग, त्याच्यामध्ये खारीक कटिंग, बदाम कटिंग, तर ही कामं पण आम्ही त्यांना देतो. तर ते घरी घेऊन जातात, करून आम्हाला परत आणून देतात, मग तो माल आमचा कंपनीला जातो. तर अशी घरी बसून त्यांना थोडंसं त्यांच्या घराला हातभार लावावं.
हमारे यहाँ कैसे नॉर्मल हॉट चिप्स या फिर साउथ के मिलते हैं, ये प्रॉपर जलगांव के बनाना चिप्स है. इसमें पेरी पेरी फ्लेवर है, चीज फ्लेवर है, मसाला फ्लेवर है, ट्राई करो ना. रॉ बनाना पाउडर है, this is peri peri.
Luna Roy है, मैं क्रोचेट का सब बनाती हूँ, जैसे कि कॉइन पाउच, फ्रिज मैग्नेट, earring, फ्लावर, ये मैं घर पे बनाती हूँ.
जी जी. ये सब आप घर पे बनाती है? अच्छा,
मेरा स्टूडेंट है, मेरा क्लास चलता है.
आपका क्लास भी चलता है।
हाँ, रोज क्लास चलता है.
ये सारी जो पीछे लगा है ये आप ही का प्रोडक्ट?
रोज ये सब बना हुआ है. हाँ, ये सब मेरा ही बना हुआ.
अच्छा दीदी, हमको ये बताइए कि ये सारी चीजें तो बाजार में उपलब्ध होती है, हम आपकी क्यों खरीदें?
मेरा हैंडमेड का अलग ही ये है कि आप कहीं भी खरीदे, लेकिन हैंडमेड होगा ये तो बहुत ही अच्छा लगता है. जिसको वैल्यू करना है वो वैल्यू करते हैं.
मी संगीता पाटील.
आणि कुठनं आलात?
मी नागपूरवरून आली आहे.
नागपूरवरून आलात, इतक्या लांबपर्यंत.
हा, माझं संगीता फॅन्सी कलेक्शन.
चांगलीच गरुड झेप घेतली तुम्ही. <laughs>
<laughs> आता बघू, मिळाली तर चांगलीच गोष्ट आहे.
हो नाही, आता नागपूरपासून ऐरोली पर्यंत आला म्हणजे झालीच ना एक मोठी झेप.
हो, ते तर आहेच, ते तर आहेच.
बरं, सांगा ताई, आपले प्रोडक्ट काय?
माझ्याकडे माझं संगीता फॅन्सी कलेक्शन्स नावाने आहे.
ओके,
माझ्याकडे 1 पीस, 2 पीस, 3 पीस मध्ये वगैरे असतात. अशा पद्धतीचे हे असतात विथ दुपट्टा वगैरे या पद्धतीचे. हा ड्रेस रेडीमेड असतात, रेडीमेड ड्रेस असतात.
रेडीमेड.
वन पीस वगैरे पण असतात, टू पीस व्हाईट मध्ये वगैरे. तर अशा पद्धतीचे म्हणजे माझ्याकडे ड्रेसेस असतात.
आपलं?
मंगला रवींद्र सपकाळ.
बरं, कुठनं आलात? नाही, असू द्या, माईक मध्ये येऊन द्या. कुठनं आलात?
खामगाव, जिल्हा बुलढाणा.
खामगावरून आलात. बरं, काय प्रोडक्ट आहे तुमचं?
माझं आहे सर, याच्यात सुई न लावता, मशीन न करता हँडवर्क आहे.
हा,
एका रेशीम दोऱ्यापासून आपल्याला याच्यापासून डेकोरेशन, मुलींना शो म्हणून जॉकेट, स्टॉल, आजच्या फॅशन युगात अशी माझ्या याच्यावर आहे. जीन्सवर ही बघा, हा रेशम पासून बनवलेलं आणि न सुई न मशीन, लोकर मिळते, त्या लोकर पासून मिळते.
हे सगळं रेशीम पासून बनवलंय? हा,
याच्यापासून आपण खूप काही प्रकार बनवू शकतो. स्टॉल, पुन्हा बाहुल्या, जॉकेट.
देशपांडे, मी ऐरोलीतच राहते आणि ऐरोलीचीच आहे.
बर, आणि नेमका स्टॉल कसला आहे आपला?
तर माझा स्टॉल, मी एक ॲस्ट्रॉलॉजर आहे, वास्तू कन्सल्टंट आहे आणि टॅरो कार्ड रीडर आहे. तर आज मी टॅरो कार्ड रिडिंगसाठीच इथे बसले होते आणि ऑफर होता सगळ्यांसाठी 100 रुपीजमध्ये किती पण प्रश्न तुम्ही विचारू शकता.
हा, ओके.
या.
बरं, ओव्हरऑल तुमच्या प्रोफेशन मध्ये कशा पद्धतीने प्रतिसाद आहे?
माझा प्रोफेशन एकदम हाईक वरती आहे सध्या.
हो, त्याचं कारण असं आहे की प्रत्येक जण समस्याग्रस्त आहे आणि त्याला समस्या.
ऍक्च्युली सगळ्यांना काही ना काहीतरी इश्यूज असतातच आणि त्याचं समाधान करणारा योग्य व्यक्ती त्यांना मिळत नाही.
ओके, बरोबर
मेन म्हणजे लोक एक्स्ट्रॅक्ट करायला बघतात पण हील करायला बघत नाही. तर जे ऍक्च्युली एस्ट्रॉलॉजर्स आहेत ते हील करायचा प्रयत्न करतात. ते म्हणतात ठीक आहे, पैसा कमी मिळाला तरी चालेल, पण समोरचा माणूस स्माइल केलेला बाहेर गेला पाहिजे.
शरीराची जी झीज झाली ती भरली तर ते पुन्हा रिझल्ट तो गेला नाही पाहिजे, तो टिकला पाहिजे.
बरोबर आहे.
तर ते टिकवायचं काम आमचे VR मोहरचे प्रोडक्ट करतात. आणि मी असं नाही सांगत आहे, मी माझ्या मुलीसाठी हे पॅड वापरलेले आहेत, फिमेल चॉईस वापरलेली आहे. मुलीला मी चांगल्या डॉक्टरकडे ठाण्याला दाखवलं होतं. 6 महिने ट्रीटमेंट केल्यानंतर तिचा रिझल्ट पुन्हा 0 आला आणि ज्यावेळेस मी ही ट्रीटमेंट सुरू केली तिचा रिझल्ट चांगला आला.
नमस्कार, मी साक्षी पांडे. साक्षी फूड्स नावानं माझे मसाले आणि चटण्यांचा व्यवसाय आहे. शेंगदाणे, लाडू, काळा मसाला आणि सगळ्या प्रकारच्या चटण्या. मी नांदेडला असते.
नांदेडहून आलात आपण?
हो, नांदेडला सगळ्या सुपर मार्केटमध्ये आणि आजूबाजूचे जे गावं आहेत, किनवट, परभणी आणि संभाजीनगर, तर या ठिकाणी माझा सुपर मार्केटला माल जातो सगळ्या ठिकाणी.
माझं नाव उन्नती उमेश शेलार, ऐरोलीवरून.
ऐरोलीवरून आलात. काय प्रोडक्ट आहेत आपली?
माझे ज्वेलरी आहे, ड्रेस आहे, परत कापूरदानी आहे, कापूर, ॲलोवेरा जेल आहे नॅचरल, आणि हे मुलांचे पाऊच वगैरे आहेत, बँगल्स आहेत, असं सगळं.
नमस्कार, माझं नाव छाया शैलेंद्र पाटील. मी ऐरोलीहूनच आलेली आहे. पण सुरू केलाय, 6-7 महिने झाले अजून.
बर.
तर मेसेज ग्रुपवर वगैरे टाकते तेवढं थोडं, जास्त नाही अजून मला हे सर्व.
अच्छा.
नाही, घरूनच करते, त्याच्यामुळे काही जास्त नाही.
साधारणपणे काय किमतीपर्यंतच्या साड्या आहेत तुमच्या?
माझ्या 300-400 पासून ते 1000 पर्यंत.
1000 पर्यंत. चालेल.
मी मंदार रहाटे, मी भांडूपवरून आली आहे.
भांडूपवरून आलात.
हा.
कसला व्यवसाय आपला?
माझा ज्वेलरीचा आहे. मी स्वतः सगळं बनवते ज्वेलरी.
हे सगळे ज्वेलरी तुम्ही स्वतः बनवली आहे?
मी स्वतः बनवलेली आहे.
क्या बात आहे. आणि मग हे तुम्ही मार्केटिंग कशा पद्धतीने करता याचं?
माझे असे एक्झिबिशन्स असतात.
ओके.
त्याच्याकडून मला असे ऑर्डर्स पण मिळतात.
ओके, कस्टमाइज पण बनवता?
हो, कस्टमाइज.
मग हे काय नेमकं?
सभा मंडपाकडे
गळ्यातलं आहे ते.
हा.
गळ्यातलं ते वेस्टर्न आहे.
ओके.
कार्यक्रम आपण लवकरच सुरू
वेस्टर्न आहे.
Western culture.
Western culture.
Okay. आणि साधारणपणे ग्राहकांचा प्रतिसाद कसा आहे? इथे म्हणत नाही, overall तुमच्या बिझनेसमध्ये.
खूप छान आहे. हा, माझा खूप छान असतो बाकी ठिकाणी प्रतिसाद.
बरं. आणि तुम्ही हे कोण कोण काम करता हे बनवण्यासाठी? घरी?
हे मी स्वतः बनवते.
ओके.
आणि मी 2 महिला ठेवल्या आहेत, कारण माझ्याकडे जास्त म्हणजे खूप मला हे असतं ना, मागणी असते.
मागणी चांगली आहे.
खूप असते, त्याच्यामुळे मला मग ते बनवून घ्यावं लागतं. मग महिलांना मी
बरं, मग टॅरो कार्ड काय सांगतात की ह्या गरुड झेपच्या माध्यमातून ह्या सगळ्या महिला उद्योजकांना भरारी घेण्यासाठीचा हा प्रयत्न आहे. टॅरो कार्ड काय बोलताय?
चालेल, एक कार्ड काढूया.
हा.
अरे वा,
नाही.
एकदम अतिउत्तम भविष्य.
हा.
पुढच्या 7-8 महिन्यात एवढा हाईक वरती जाणार आहे हा गरुड झेप. खूप हाईट बघणार आहे आणि त्याच्यामध्ये सगळे स्त्रिया पण बघणार आहे, कारण की गरुड झेप सगळ्यांना घेऊन वरती जाणार आहे.
माझं नाव सौ अनुसया उत्तमराव कांबळे. मी राहणार कामोठे, नवी मुंबई.
बरं, कुठून आलात आपण? कामाठेवरून आलात.
कामोठेमधून आलेले आहे.
कामोठेवरून, ओके.
हो, माझा स्वतःचा हा होममेड बिझनेस आहे.
ओके.
गेले 4 वर्ष मी करत आहे.
बरं, कसा एकंदर रिस्पॉन्स आहे?
खूप छान आहे.
खूप छान रिस्पॉन्स आहे. बरं, ही पदार्थ आपण फक्त दिवाळीलाच बनवतात की 12 महिने?
नाही, 12ही महिने माझ्याकडे असतात.
बरं, मग हे पदार्थ तुमच्या सगळी घरीच तयार होतात?
हो, हे सगळे माझ्या घरी मी बनवते. मी आणि माझे मिस्टर.
बरं, मग आता ओके, मग आता मला सांगा की हे जेवढे पदार्थ आपले दिसत आहेत हे सगळे बाजारामध्ये खूप उपलब्ध आहेत.
हा. हो.
मग आम्ही तुमचेच का घ्यावे?
कारण होममेड होममेड असते सर.
हा.
काय, आणि विशेष म्हणजे बाजारात जे असतात ते 10 जण बनवतात काय, आणि हे कसं मी एकटी बनवते, वन मॅन आर्मी आहे.
क्या बात.
नाही, ही खूपच छान त्यांची संकल्पना आहे आणि त्यांनी कायम आमच्या गृहिणीच्या मागे असं सदैव उभं राहावं. गृहिणी म्हणजे गृहिणीला कमी नाही समजायचं. आज गृहिणी सक्षम झालेली आहे, स्वतःच्या पायावर उभी आहे. एखादा नोकरदार वर्ग जेवढा करू शकत नाही ना, तेवढं घरात बसून गृहिणी करू शकते.
तर ही होती गरुड झेपची भरारी. आणि हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ प्राधान्यानं बघायला मिळावे म्हणून आमचं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार.